बीड पोलीस दलात खांदेपालट, तब्बल सहाशे सहा पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या. बीड जिल्हा पोलीस दलात खांदापालट झालेला आहे. यात जिल्ह्यातील तब्बल सहाशे सहा पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेची बिघडती परिस्थिती आणि पोलीस यंत्रणेवरील वाढत्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांना मोठा निर्णय घेतला आहे. दरम्यान या निर्णयाने बीडच्या पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड पोलीस यंत्रणेवर नागरिकांचा विश्वास उडाला होता. जिल्ह्यात दिवसाढवळ्या होणारे अपहरण, दरोडे, मारहाणीच्या घटनांनी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे. यासोबतच पोलीस खात्यावर सातत्याने होणारे आरोप आणि कामकाजावर उपस्थित होणाऱ्या शंका यामुळे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी हा कठोर निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात येत आहे. बदली झालेल्या सहाशे सहा कर्मचाऱ्यांमध्ये अंमलदारांचा समावेश आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.